अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने सन 2025 ते 26 या 33व्या ऊस गाळप हंगामासाठी येणाऱ्या ऊसाला विना कपात एक रकमी प्रतिटन 3400 रुपये दर जाहीर करण्यात आला आहे. तसेच हंगाम समाप्तीनंतर साखर उतार्यातील वाढीनुसार जादा ऊस दर देण्यात येईल. संस्थापक चेअरमॅन कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या नेतृत्वाखालील कारखान्याकडे सन 2025 ते 26च्या हंगामासाठी सुमारे 22,700 हेक्टर ऊस क्षेत्राची नोंदी झाली आहे. राज्य शासनाच्या निर्णयानुसार 1 नोव्हेंबर 2025 पासून कारखान्याचा ऊस गाळप हंगाम सुरू होणार आहे. कारखान्याकडून ऊस विकास योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मागणीनुसार बिनव्याजी उधारीवर ऊस रोपे, ऊस बियाणे, हिरवळीची खते, रासायनिक खते, औषधांचा वेळेत पुरवठा आणि लागण व खोडवा पिकासाठी सल्ला व मार्गदर्शन नेहमी देण्यात येते. अभिनव ड्रोन फवारणी आणि ऊस विकास योजनेच्या प्रभावी कार्यवाहीमुळे शेतकऱ्यांना अधिक ऊस उत्पादन मिळत आहे. तेव्हा कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी पिकवलेला संपूर्ण ऊस गाळपास देऊन सहकार्य करावे असे आवाहन कारखाना व्यवस्थापनाच्या वतीने करण्यात आले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.